नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे डाळिंब संदर्भातली माहिती. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा. तर पहा मित्रांनो, पंचवीस सप्टेंबरला पानगळ केलेली आहे आणि आता जवळजवळ महिना होऊन गेलेला आहे आणि बघू शकता खूप प्रमाणात आता सध्या कळी निघलेली आहे. परंतु ही सर्व कळी नर कळी आहे, मादी कळी क्वचित एक अर्धी आहे. पहिल्या प्रथम सगळी नर कळी निघलेली आहे, बघू शकता आपण. सर्व टोटल बाग मी आपणाला फिरून दाखवत आहे. आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघू शकता सर्व नर कळी निघलेली आहे पहिल्या स्टार्टला. वॉटरशूट वगैरे आम्ही सर्व काढून घेतलेले आहेत. बघू शकता कुठेही वॉटरशूट राहिलेलं नाही, सगळे वॉटरशूट काढून घेतलेले आहेत. वॉटरशूट म्हणजे कवळा जो फुटवा आलेला आहे तो फुटवा काढलेला आहे, पूर्णपणे काढायचं काम पण चालू आहे आता सध्या. तर मी सर्व टोटल बाग आपणाला दाखवतो. सध्या काय झाले मित्रांनो, खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सेटिंगला खूप प्रॉब्लेम येणार आहे. कारण आज पंधरा दिवस झालेत, तसं दर दिवस कंटिन्यू सारखा पाऊस होत आहे. ज्यावेळेस पानगळ केली त्याच्या अगोदर भरपूर झाडांना ताव बसलेला आहे, परंतु पानगळ करायच्या वेळेसच नेमका पाऊस चालू झाला. तर आता जवळजवळ महिना व्हायला आला आहे, तसा सारखा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस येत आहे. त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम हा सेटिंगच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला येणार आहे आणि हे खूप मोठं संकट आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. कारण पाऊस जर असेल तर मित्रांना मित्रांनो झाडाला ताण बसत नाही आणि मग जी कळी निघायची ती चांगल्या क्वालिटीची आणि स्ट्रॉंग कळी निघत नाही. तर आता सध्या पाऊस खूप असल्यामुळे सर्व टोटल नरकळी निघलेली आहे. तर आता बघू याच्यानंतर नरकळी गळाल्याच्या नंतर मादी कळी कशा प्रकारची निघत आहे याकडे आता लक्ष लागलेलं आहे. पण अजून सध्या तरी नरकळीच आहे, पूर्ण टोटल उमललेली नाही आणि ती सध्या उमलत आहे. बाकी बघू शकता आपण सर्व, आपणा सर्व बाग मी हा फिरून दाखवणार आहे. आणि आमच्या इकडे मित्रांनो सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्येच पानगळ केली जाते.
आणि आमचा हा बगीचा आहे मित्रांनो, टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हा आमचा बगीचा आहे. आणि मित्रांनो, आमच्या इकडं प्रत्येक शेतकऱ्याची डाळिंबाची बाग आहे. जवळपास प्रत्येकाचे हजार, दोन हजार, पंधराशे, तीन हजार असे झाडं आहेत. कुणाचे चार हजार, दहा हजार, जशी जमीन असेल तसे. पण परंतु आमच्याकडं सर्व शेतकऱ्यांना डाळिंब बागायतदार आहेत. एकही शेतकरी असा नाही की त्याची डाळिंबाची बाग नाही. सर्व शेतकरी शेतकऱ्यांना डाळिंबाची बाग आहे. बघा, खूप प्रकारा प्रमाणामध्ये नरकळी निघलेली आहे. तर मित्रांनो, आपणाला जर माहीत असेल मादी कळी निघण्यासाठी काय उपाययोजना कराव्या तर नक्की आपण कमेंटमध्ये सांगू शकता. आणि मी सुद्धा आपणास सांगणार आहे मादी कळी निघण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघू शकता आपण, आपण सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. बघा, आता सध्या तरी खूप नरकळी निघलेली आहे. मला ज्या उपाययोजना माहीत आहे त्या मी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. आपण सुद्धा आपल्याला जर काही कळी निघण्यासाठी काही माहिती असेल तर आपण कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मित्रांनो, ही बघा आपली एक खोड पद्धत, याला सुद्धा बऱ्यापैकी कळी निघायला लागलेली आहे, पण जास्त प्रमाण हे नरकळीचंच आहे, मादी कळी कमीच आहे. बघू शकता, ही एक खोड पद्धत आहे आमची आणि पहिल्या वर्षालाच आम्ही ही बाग धरलेली आहे मित्रांनो. याच्या अगोदर आपण हा बाग धरलेला नव्हता. आता ही पहिल्यांदाच आपण याची पानगळ करून ही एक खोड पद्धतीचं आपण धरलेलं आहे. आणि मित्रांनो, ही सुपर भगवा जात आहे, पण मोसम खूप खराब असल्यामुळे सेटिंगला खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे.
आज सध्या पावसाचं वातावरण दिसत नाही, पण सांगता येत नाही, रात्रीचा येऊ शकतो. काल पण असंच झालं, वातावरण नसताना सुद्धा रात्रीचा पाऊस आला. आणि मित्रांनो, पाऊस जर झाला तर डाळिंबाला औषधांचा खूप खर्च येतो, खूप प्रकारचे औषधं मारावे लागतात, कारण बुरशीनाशक, रोगकिडे या मावा अशा अनेक प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव बागेवरती होऊ शकतो. त्यासाठी कीटकनाशक वगैरे घेणं खूप गरजेचं असतं, बुरशीनाशक वगैरे घेणं खूप गरजेचं असतं. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे कोणतं बुरशीनाशक घ्यावा, तो व्हिडिओ मी दाखवलेला आहे. आपण कुणी पाहिला नसेल तर नक्की बघू शकता. तर मित्रांनो बघा, मादी कळी निघण्यासाठी आपण काय उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो, मादी कळी निघण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्यांची खूप गरज असते. मग त्याच्यामध्ये मित्रांनो सॅलिसिलिक ॲसिड किंवा अन्न सूक्ष्मद्रव्य यांची फवारणी अंतराने करणे फायदेशीर ठरते. दुसरं मित्रांनो, पोटॅश आणि फॉस्फरस या खतांचा ड्रीपद्वारे वापर करणं खूप गरजेचं असतं. याने सुद्धा काय होतं, मादी कळी निघण्यासाठी खूप मदत होते मित्रांनो. त्याच्यामुळे पोटॅश आणि फॉस्फरस या फुलवऱ्या अवस्थेमध्ये जर मित्रांनो ड्रीपद्वारे ह्या आपण याचा वापर जर केला तर मादी कळ्या आणि फळधारणा चांगली होते आणि कळीसुद्धा चांगली निघण्यास मदत होते. तर अशा प्रकारचे आपण फवारे घेऊ शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, कीड आणि रोग नियंत्रण या अवस्थेत यावेळेसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण वेळोवेळी कीटकनाशकाचे फवारणी वगैरे घेणं खूप गरजेचं असतं. तर अशा पद्धतीचे मित्रांनो मी आपणास ही माहिती देण्याचे प्रयत्न केलेला आहे. तर आपणास माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि आपण माझा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इतर मंडळींनासुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करत चला. आणि मित्रांनो, आपल्याकडे जर काही माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटद्वारे सांगा. तर असंच सहकार्य करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.